हे गणाची कमाल आमिरची धमाल, गणाची कमाल आमिरची धमाल, दोस्ताना हा लय भारी, हे दोस्ताना हा लय भारी. एकमेकांच्या काढून फोडी कशी जमली धमाल जोडी, एकमेकांच्या काढून फोडी कशी जमली धमाल जोडी. कधी गणाचा टांगा पलटी, कधी आमिरची होती या सरसी, नको नको ती लफडे करती येते अंगले दोघांच्या वरती. अव काय सांगायचंय, कधी गणाचा टांगा पलटी, कधी आमिरची होती.
वहिनी, अहो वहिनी, अहो हाय का कोण घरात? अहो कवापासून राव हाका मारतोय तुम्हाला.
काय हो झालं भाऊजी?
अहो काय झालं म्हणून काय विचारता? आता कुठल्या तोंडात तुम्हाला सांगू?
असं का पिसाळ कुत्र लागल्यावानी करताय तुम्ही?
अहो एक वेळ पिसाळ्याला कुत्र माग लागला चाललं असतं, मला फाडलं असतं तरी चाललं असतं, पण लय मोठा मॅटर झालाय वहिनी.
अहो पण झालंय काय नक्की?
अहो काय झालंय, ती तुमचं ती बाजनाना सरपंच वायस काडीची अक्कल नाही त्या माणसाला.
काय केलं त्यांनी?
तर काय केलं अहो तो आंबऱ्या आंबऱ्या तुमची कोणतरी बहीण यायची ना वाटतं,
हा हो यायचे की, ते सकाळीच फोन आलता मला.
आणि तुमची ती बहीण यायची तिला आणायच्या आमिरला पाठवलं या, आणि तो आंबऱ्या शहाणा वय. हा आणि मग काय केलंय तर आता पडाय गेले की ते मिटिंगला आमदाराच्या कुठल्या.
कोणी आमच्या ह्यांनी पाठवलंय व्हय. आणि ते कुठे गेले तर पडायला? पण मीटिंग महत्वाची होय तेव्हा त्यांना.
आणि मग मी तीच सांगत होतो, आणि मी काय मरून पडलो होतोय, मी दहा वेळा म्हणतोय, अहो खुणवून सांगतोय नाना मी जातो मी जातो, नका त्या पोराविश्वास ठेवू.
अहो पण तुम्ही जायचं की.
आता मग आता आता कसं बोलला, मीच चाललो होतो.
अहो पण ही नवराच नाही माझा शाना, एवढी तरणी ताटी लेकरू असं लोकाला आणायला लावलंय वे.
आता काय तरणी टाटीन तो आमिर वहिनी मुंबईत छेडछाडच्या केसमधनं चार बार त्या आमऱ्याला मी बाहेर काढला या.
हा खरं का काय?
आणि मग मी गरीब कशामुळे राहिलो या, असा आज जातो असा मी बाहेर काढतोय, असा आज जातोय असा मी बाहेर काढतो या.
बाय तिथं लय चॅप्टर निघालं.
अहो एक नंबर चॅप्टर या, कवा तर तुमच्या पुरीला गुलवळ बहिणीला आणि फरार होत तिकडे तिकडं. मला तर लय अयो आता काय मी तोंड दाखवू पाहुणे रावळ्यांना, लोक काय म्हणतात ह्या गाण्याच्या गावात आमची पाहुणे गेली आणि ती तिकडे फरार झाली.
अहो पण
अयो माझं डोकं चाला ना.
अहो पण भाऊजी तुम्ही बघायचं की जाऊन त्यांच्या पाठीमाग.
मी मी बघू म्हणताय होय.
मग काय आई बापा काय म्हणतात उद्या माझ्या मला काय झालं तर लेकराचं?
बर वहिनी, मी काय करतो, हा असा पळत जातो हा, आणि त्याला काय करतो अडवतो आणि ती पोरगी माझ्या ताब्यात घेतो आणि मी काय म्हणतो माझ्या बरोबर चल.
हा लगेच बघून या. हा हो
हा
हो म्हणा वहिनीने सांगितलंय माझ्यावर यायला.
चालतंय चालतंय, तुम्ही आता काय करा, अं, देवाला प्रार्थना करा अं, की काय चुकीचं घडू नको म्हणून. हा जाऊ का मी?
हा.
हा. अरे हो, ह्यो अजून कसं काय दिसाना? अयो आंबऱ्या, तुला सुट्टी नाही. अरे पाहुण्याच्या पुरीची मला काळजी या. हा? अरे हो, गाडी बी कुणाची आहे ना? हा? मला मला बस मला बसून चालणार ना. हा? मी पळतो, मी पळणार, मी पळतो. हा, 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 हा. हा, गाडी आली, हा, गाडी आली. हा lift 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 lift, थांबवा थांबवा थांबवा.
काय झालं?
हवं पाहुणं, मला सांगू परत सोडावं.
हं. इथं आमचे राव दोन डबल सीट आहे की असं काय राव?
अहो डबल असता तर टिबल जाईल की.
कसं झालं राव?
अहो काय झालंय माहिती का, एका पुरीची इज्जत खतऱ्यात आहे व.
जा पळत मग, जावा पळत.
पळत जा. अरे म्हणून तर महाराष्ट्र संकटात आहे. कुणी मुलींची दखल घ्यायना, आया बहिणीची कोण दखल घ्यायना. ह्यो गावात फक्त एकटा मरतोय, पळतो. आयला असाच पुढे जाऊन धडकशील होय रे. हॅलो आंबऱ्या, मी सुट्टी देत नाही, मी पळत जाणार, मी पळत जाणार, पण धरणार त्याला. हा? आला का? अरे माझी सायकल, माझी सायकल. अरे
मला यायला उशीर नाही ना झाला?
नाही नाही, मी जस्टच बस मधून उतरले आता.
होय का? अहो काय सांगू, माझ्या मागे लय काम होती, पण बाजीनाना सांगितलं, म्हटले आमचे मेवणी साहेब येतात त्यांना घेऊन या. मग म्हणलं काय आता बाजीनाना म्हणजे आपल्या घरातलाच माणूस ना, हातातली जेवढी काम होती ते सगळे सोडले, म्हणलं तुम्हाला घ्यायला जावं.
हा. हो का?
हा तरी लय काय काय चालू नाही तर लय काम होती. काय म्हणता मग बाकी काय चाललंय?
काय नाही, बाकी निवांत सगळं.
कॉलेजला बाजीनाना सांगत होते तुम्ही?
हो, कॉलेजला.
हा का? हा गावाकडे पहिल्यांदा झालंय काय?
हो, पहिल्यांदाच आले.
अच्छा अच्छा. बाजीनाना सारखं नाव काढत असते तुमचं.
हा.
हा बाजीनाना आमचं लय संबंध चांगलं, म्हणजे मी त्यांच्या बारक्या भावासारखाच आहे बाजीनानाच्या.
हा का?
हो.
थांब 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 थांबो थांबो थांबो. हा पाहुणे बाई या या या.
कोण तुम्ही?
अहो मी कोण सगळंच तुम्हाला सांगतो.
ए यार काय लावलंय का ना?
काय लावलंय म्हणजे मला कळणार होय. सगळी जबाबदारी ही जोखमदारीचं काम आहे, माझं मी घेऊन जातो.
कोण म्हणलं तुला?
कोण म्हणलं तुला? हा मला आताच मी वहिनींकडे गेलतो.
ए तुझं तू काम कर जा, उठल तुझी सायकल चल.
बघ तुला आता सांगतोय भांडण होत्याल. प्रिया वहिनी काय म्हणल्या माहितीये का मला, की काय बी करा आणि ती बहिणीला बाजू तुम्ही तुमच्या बरोबर घेऊन या म्हणून.
अरे मला बाजीनाना सांगितलं ह्यांना आणायला.
बाजनाचं काय चालत नाही, बहीण कुणाची या?
अरे पण त्यांचं ती बघताल, तू कशाला उराला वाळू लावून घेतोय?
बुराला वाला म्हणजे माझ्याकडे जबाबदारी दिली या. तुला खोटं वाटतंय ना? वाटलंच लावा फोन, लावा तुम्ही फोन.
लाव
थांबा, फोन करते.
हा हा तुमचं नाव काय?
तुम्हाला काय करायचंय?
लय जरा जरा करू नको. तुमचं नाव आहे काय ना.
तुमचं नाव काय आहे?
हा त्यांना म्हणाव गणेश भाऊजी आलेत न्यायला.
हॅलो, अगं हे कोण गणेश भाऊजी आलेत न्यायला मला?
हा, बोल की गं.
तू कोणाला पाठवलंय मला घ्यायला?
अगं तुला आम्ही तुला पाठवलंय न्यायला, ते नाही आले का तुझ्यापाशी?
आलेत ते, पण हे कोण गणेश आलेत मध्येच रोड मध्ये आणि घ्यायला पाठवले म्हणतात तू?
नाही नाही, त्यांच्या बरोबर येऊ नको अजिबात तू. त्यांची नजर अजिबात चांगली नाही, लय वाईट नजर आहे त्यांची.
हो अगं, चेहऱ्यावरून तर मला मवालीच वाटतात.
हा, त्यांच्या बरोबर येऊ नको तू.
बर बर चालतंय.
आम्ही बरोबर येऊ.
हो हो, ठीक आहे ठीक आहे. चला भाऊजी, आपण पण कुठे टाइम वेस्ट करतोय.
भाऊजी
चला सोनाली. ए तुझं ती थोबाड उचल, नाही तर उडवीन. बुलेट आहे बुलेट, गाडीचा बी बोहा करते, तुझी सायकल तर कुठं हे करीन, कळलं का?
दोन मिनिटात ह्याला पोरगी भाऊजी म्हणायला लागली आणि मला काय म्हणते या मवाली. हा स्वतः दिसती चायवाली आणि मला म्हणते मवाली. पण काय बी म्हणा, बाजीनाना किती केलं तर माझ्या जवळच आहे आणि बाजीनानाची माणसं म्हणजे माझी माणसं. मी नाही, मी गाठवून देणार नाही, मला जावं लागेल. अरे एवढं मोठं मोठी कॅरेजची सायकल कशासाठी आणली होती? म्हणलं मी मी इथं बसल, पाहुणे इथं बसल. आमरे तुला सुट्टी ना आता.
आज खूपच ऊन आहे नाही का?
हा ना, खूप ऊन आहे.
मला तर उन्हाचा अजिबात सहन होत नाही, उन्हाचा लय मला त्रास आहे पहिल्यापासून.
प्रिया सुट्टी नाही तुला आता, माझ्या हातनं तुला खलास करून टाकणार आहे. अरे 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 अयो अयो मी अयो अरे मीच आहे.
ए, कोण आहे कोण आहे हा कोण आहे?
अरे अरे मी मी अरे अरे मला उचल, माझा पाय मोडला.
अयो गाणं तू आहेस होय. अयो
आई अयो अरे अरे
ठीक आहे तुमची वडणी. अरे कस काय पडला रे तू?
अरे कसं पडलं म्हणून काय सांगू. पाहुणे बाईची वडणी अशी उडून माग चालली होती, तशीच मी माझ्या तोंडावर झेलली. म्हणलं ह्यांच्या वडणीपेक्षा म्हणलं आपला जीव काय लय मोठा आहे होय, आणि वडणी वाचवली.
होय
तुम्हाला लागलं तर नाही ना?
मला वय कुठलं लागतंय, छे छे अजिबात नाही लागलं मला.
अं, नाही लागलं होय तुला?
नाही नाही, फक्त किरकोळ आपलं नुसतं सायकलला लागलं असेल.
होय नुसतं पाडलाय गाणं. तुला नाही ना काय झालं?
नाही नाही मला नाही काय.
बरं ऐका ना, तसं बी आम्हाला लय उशीर झाला, ह्यांना सोडायचं घरी. ये बर का, हा ये तुम्ही. लागलं नाही ना तुला?
मला लय लागलंय वाटतं, मला मध्ये टाकून की गाडी.
बरं असं करू का, अँब्युलन्स पाठवू का मी? दहाच मिनिटात अँब्युलन्स इथे येईल. इथंच पडून राहा. आणि ऐक, ऊन बी लय आहे बाहेर, सावली बी आहे इथं, इथंच पड, इथंच पड.
होय का? तू काय करतो?
आणि आलो ना यांना सोडून.
होय का?
हा.
पाहुणे बाय टाटा. आईला काय हलकट ही पाहुणी, साधी thank you पण म्हणली नाही, एवढी तिची वडणी वाचवली. मला म्हणतो इथं पडून राहावं रे, पडून राहायला आलोय वय मी. अरे माझा पाय जरी मोडला असता आणि माझा हात जरी तुटला असता ना तरी इथं थांबलो नसतो, संघर्ष केला असता. जय श्रीराम. आई आयो आई आई आई. अरे मी भीतोय. आईला लय लांब गेला वाटतं, लय लांब गेला काय. थांब थांब. आईला ह्यो आमरे त्या पाहुण्याला घेऊन कुठे गेला? आईला बाजनाच्या घरात रस्ता इकडे जातोय, सरळ गावात घेऊन गेला. आईला मला तर लय चिंता वाटते, काय बी करून वहिनीला सांगितलं पाहिजे, वहिनीला सांगितलं पाहिजे. प्रिया, ए प्रिया, ए अगं प्रिया,
अहो आले की.
मग ये की.
काय हो, घरात पाय दारात पाय सारखं ओरडत येत असताय प्रिया प्रिया करत. धरा पाणी.
वरडत नाही म्हणजे वरडाय नको, पाणी नको होय.
सारखं ओरडतच येत आहे प्रिया प्रिया. मी काय हातात तांब्या घेऊन बसलेली असते काय?
अगं पण तीन चार हाका झाल्या, एवढी का तू तापली?
अहो काम करत होते मी, भांडे घासत होते आतमध्ये.
मग आता घरातलं काम केलंच पाहिजे की, का माझ्यावर बाप झाडती?
असं कुठल्या तारखेच्या कामाला गेलता तुम्ही?
तारखेच्या म्हणजे मीटिंग होती माझी, ती बी तिचा जाळ झाला, कॅन्सल झाली. डोक्या
रोज तुमच्या मिटिंग असतात.
मग आता गाव चालवायचंय, जिल्हा चालवायचाय, तालुका चालवायचाय, महाराष्ट्र चालवायचाय पुढं मला. मग मग काय आता तुला झालं?
आणि घर कोणी मी चालवायचं का एकटीने? ठेकाच घेतलाय मी एकटीने, काय घर चालवायचं अख्खं?
बरं ते हे आलं नाही वे, सोना नाही आली.
नाही येईल की आता.
लय उशीर झाला, किती वाजले?
अहो पाच वाजले आता.
अरे ही आमिरला पाठवलं, लय लय उशीर. स्टँड तर किती लांब आहे बघ.
अहो येत असतील, चहा पाणी प्यायला थांबले असतील कुठे सांगली बिंगली.
अगं चहा पाणी प्यायला काय इथं काय लगेच हिथनं त्यांच्या काय नरडीला कोरड पडती वे. काय त्याच्या अगं पण आली पाहिजे ते ना, जवळ आहे.
अहो काय बोलताय तुम्ही असं?
थांबा एक मिनिट, रिंग वाजतीय आता.
काय झालं?
आमिर फोन का उचलना?
अहो गाडी बिडी असतील ती, त्याच्यामुळे आवाज.
ना ना लय मोठा घात झाला,
काय
लय घात झाला मोठा. ना ना पोलिसांना फोन लावा, मिलिटरी बोलवून घ्या, पूर्ण पूर्ण इंडियन फोर्स बोलवा इकडं, आणि त्या आमऱ्याला पायऱ्या घालून हाणायला लावा.
अरे झालं काय पण?
झालं काय?
अहो भाऊजी काय झालं? मला तर लय भ्या वाटतंय.
वय मला नका विसरू काय झालं.
अरे पण काय झालं काय?
नाना
अहो काय झालं या?
काय कसं सांगा ना मी सांग.
काय सांगू, कुठल्या तोंडाने सांगू? ह्या वहिनीला म्हणलं वहिनी मी आणा जातो, ह्या वहिनीने मला पुढे लावलं. हा बघतो तर त्यो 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 आंबऱ्या बुलेट घेऊन जोरात माझ्या अंगावर, कशी बशी सायकल ना मी अशी वळून गारक्यानी आडवी लावली त्या बुलेट, थांबवली त्याने, तशीच माझी सायकल धुडकावली.
हा होश हा हा अयो
आलं का लक्षात? आणि तुमच्या त्या मेहुणीला घेऊन पसार झाला. पण नाना
अयो म्हणजे सोना माझी सोना सासू तसली राकेशीन.
सोना
अयो
अहो त्या भाऊजींचं ऐकून तरी घ्या की आधी.
काय झालं पुढं?
काय सांग वहिनी, कुठल्या तोंडाने सांगू?
हाय ह्याच तोंडाने सांगा, कुठल्या तोंडाने सांगू?
नाना नाना तो थरार प्रसंग मी माझ्या डोळ्यांनी बघितला, अक्षरशः माझ्या जीवा बेतलं होतं. तुमच्या तुमच्या मेहुण्याला जीव वाचवायसाठी मी माझा जीव धोक्यात घातला.
बुलेट अतिशय वेगाने येत होती, तुफान वेगाने बुलेट माझ्या अंगावर आली. तशी सायकल उठलो, गारक्याने सायकल मी त्याच्याकडे भिरकावली, आडवी टाकली वडवर.
सायकल फिरवली. हा
त्यांनी त्या सायकलला सुद्धा दाद दिली नाही. त्या वेगाने त्यांनी माझी सायकल उडावली.
हा
तसंच मी मागं फेकलो.
पुढं काय झालं?
नाना आता मी वाटलं मी मरतोयच मरतोय, इतक्याच वेगाने आलता. पण मला परत आठवलं, अरे नानाची मेहुणी काय आणि माझी मेहुणी काय. मला कलवळा वाटला त्या लेकराचा. ती ती सोना म्हणत होती वाचवा वाचवा वाचवा. मला तिचा टाहो सहन नाही झाला. मी म्हणलं अरे इथं इथं समजा माझीच बायको असती तर काय केलं असतं, किंवा माझीच मेहुणी असती तर काय केलं असतं. मी उठलो, मला ती टाहो सहन नाही झाला. तशी सायकल काढली, रांग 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 सायकल मारली, इतकी वेगाने मारली. तो तो ते पुढं मी माग, ते पुढं मी माग.
अरे मग नेमकं गेला कुठं मला सांग तू. तू त्यो पुढं मी माग, पण नेमकं झालं काय? माझी सोना कुठं?
काय सांगू नाना, इतकी सायकल काढली आणि त्या सोनाच्या तुमच्या सोनाच्या हातात वडणी निसटली, अशी माझ्या तोंडावर येऊन पडली, तोंडावर येऊन पडली. मला पुढचं काय दिसेना. माझी सायकल हाय अशी त्या उसात गेली, तिथं पलटी झाली, पलटी झाली, पलटी झाली. मी वरडायला, माझ्या वरडण्याने माझ्या वरडण्याने आंबरे आला, त्याच्याबरोबर तुमची सोना बी आली. आणि आली तुमच्या सोन्याने मला उचललं ना, मला त्या आंबऱ्याने उचललं नाही, फक्त ती वडणी आणली, सरळ पुढे निघून गेली. मला वाटलं ह्याचा पाठलाग करा, तुम्हाला खबर आहे. सरळ आली, अशी सरळ गावात गेली. नाना मी स्पष्ट तुम्हाला सांगतो, तुमची मेहुणी एक नंबर चालू आहे बरं का, चालू आहे.
अ काय म्हणताय भाऊजी तुम्ही तसलं चालू आहे बेलू आहे?
चालू म्हणजे तुला काय म्हणायचं? मला कसं इतके दिवस कळलं नाही.
अहो काय म्हणताय तुम्ही कानात हळूच?
नाही काय मला नाही रे कधी जाणवलं नाही.
अहो अक्षरशः त्या आंबऱ्याच्या खांद्यावर हात टाकून बसली होती.
गणा गणा, तुला लाज नाही रे, तुला लाज नाही. ज्या वेळेस मी सांगत होतो तुला काम आहे रे माझं.
पण तू का तुम्ही कशाला एवढा जीवाचा आटापिटा केला?
जीवाचा आता पिटाक्या करू नाही तर काय करू? काय झालं महाराष्ट्रात संदेश?
एवढं राग राग रुंग करूस तर कशाला गेलता तुम्ही?
काम काम कशाला गेलता म्हणजे काय झालं महाराष्ट्रात संदेश की कांबळेश्वर मध्ये अशी अशी अमकी तमकीची पाहुणे आली आणि तिला पोरांनी छेडछाड केली. काय मी तोंड दाखवू?
पण मी विश्वासूच माणूस लावला होता ना तिला आणाय.
विश्वासू नाही, एक नंबरचा गद्दार माणूस लावला होता.
नाही नाही त्याच्या नाही विश्वास माझा बी.
पण माझं आहे की
उद्या तुझा असून काय करायचंय? तू काय उत्तर देणार आहे?
माझी बहीण आहे ना.
तू तू डोकं खाऊ नको माझा, तुझा नाही विश्वास.
हा ना ना तुम्ही सगळं हाताखाल्ला काढा.
नाही नाही
ओ काय बी तुम्ही का दरवेळेस आमच्या घरात भांडण लावून देत असता?
अहो तुम्हाला नाही म्हणत मी, त्या आंबऱ्याला हाताखाल्ला काढा असं म्हणतो या.
हा
त्यांना काय गरज आहे हाताखाली काढायची?
मग
होय का?
माझी बहीण आहे, मी बघून घेऊ ना.
मग एक काम करा, त्याला पाया खाल्ला काढा.
तुझी बहीण आहे माझी, तुझी बहीण आहे माझी, माझी मेहुणी नाही का?
माझी बहीण आहे, मी बघून घेईन ना.
अहो वहिनीराव तुम्ही असं बोलू नका राव.
असं दरवेळेस तुम्ही आमच्यात भांडण लावता दोघांच्यात, नवरा बायकोच्यात.
अहो भांडण लावतोय. उद्या जर त्या पुरीला काय झालं, कुठल्या गावात गेली तर कोण गावचा सरपंच आहे ना? ना
पण आम्ही समर्थ आहे की नवरा बायको बघा, तुमचं काय मध्ये?
जातो माझा मी.
डोक्यात.
राहू द्या राहू द्या.
आता बरं वाटत असेल तुम्हाला आमचं भांडण लावून?
आता थोडं थोडं बरं वाटतंय मला.
थोडं थोडं बरं वाटतंय.
हो
जा घरी तुम्ही.
मी घरी जाऊ का? मी घरी जाऊ का?
ओ काय झालं बाजीनाना?
सगळं जमा झालंय तुला मला.
अहो की
हा हा काय तर
अहो बघा सोन्या
अरे का ना सर, काय झालं रे?
काय झालंय म्हणजे?
ये
ये बरे ना तू ये.
हो
ये की इकडे.
काय झालं रे तुला?
काय झालंय म्हणजे?
तुला काय पिसाळ्याला कुत्रा चावलंय का?
हो हो मला पिसाळ्याला कुत्रा चावलं.
कशाला असली माणसं घरी घेत असता वहिनी तुम्ही?
अहो मी ह्यांना सांगत असते असली खोगरबत्ती नको आपल्याला घरी.
ए तुझं घरी कशाला ह्यांच्या घरचं वातावरण दूषित करतोय?
हा खूप गडबड तीन काय बरं जाऊ द्या मरू द्या.
मला खोगर भरती म्हणताय वय? हा
मग काय तुमच्या मुळे आता आमची भांडण लागता लागता राहिली का नाही?
लागली का? पण थांबा, तुम्हाला दूध दूध पाणी पाणी करून दाखवतो. थांबा ना ना दोन मिनिट थांबा, फक्त दोन मिनिट दोन मिनिट थांबा. हा आमऱ्या, आपल्या नानाच्या घराला रोड कुठं वळतो रे?
तुला माहित नाही?
हा मला सगळं तुझ्या तोंडाने सांगते. हा मागणं रोड वळतो का नाही?
हा
आणि ह्या पाहुणे बायला घेऊन तू सर्व तुझा घेऊन वर कुठे गेलता इतका उशीर?
कुठे गेल तू?
हा
अरे तुझ्यासारखा चोरटा आहे मी. सोना तूच सांग आपण कुठे गेल तू?
अहो दाजी, मीच यांना म्हणलं मला या गावातलं मंदिर बघायचंय, नदी बघायची, म्हणून हे मला घेऊन गेले.
अहो मग मला म्हणायचं, मी तुम्हाला मंदिर दाखवलं असतं, वाटल्यात नदीत पुचकून वर आणलं असतं.
अहो दाजी, हा किती गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे तुम्हाला माहिती का? माझी ओढणी चोरून नेली, आम्हाला सायकल आडवी मारली.
काय तुझी वडणी चोरली आणि सायकल आडवी मारली. लका गणा, तू इतका भंगार प्रवृत्तीचा असशील असं मला वाटलं नव्हतं रे. अरे तुझ्याशी आता आहे ना.
अहो ना ना मी नाही राव, मी गुंड प्रवृत्तीचा, मी भांगार प्रवृत्तीचा नाही राव. उलटे ह्यांची वडणी माझ्या तोंडा आली, मी माझ्या जीवाचा विचार सुद्धा केला नाही. माझी सायकल पडली, उसात पडली, तरी मी वडणी अशी माझी काय झाला आवडून धरली होती का नाही?
होय वडणे ना? अरे गाना तुझ्यामुळं वडणी किती खराब झाली तुला माहिती आहे का? अक्षरशः बाजीनाना नदीला नेऊन आम्ही वडणी धुवली तेव्हा तिचा वास गेला. हा खराब करून ठेवली वडणी.
अरे हो खराब झाली ना.
का ग सोना?
हो, बरोबर बोलतात.
हो बरोबर, हे बोलतोय खराब झाली ना, पण जात्या ह्याचा घाम पुसून पुसून मी माझ्या डोळ्यांनी बघत होतो, ह्याचा घाम पुसून पुसून झाली खराब.
म्हणजे
आवरा सांगायला
तुम्ही काय एवढं कसं चालताय पण?
हा काय करू मग, चोर ते चोर आणि वर्षीर चोर, मला काय कळत नाही वय.
तुम्हाला सांगत असते मी तुम्हाला चांगलं नाही त्याचं दृष्टिकोन.
ए तुझा रे ह्यांच्या घरात नको कालवा करू जा तू.
हा तुझ्या बापाचं घर आहे, माझ्या बाजनाचं घर आहे.
वहिनी बघा तुम्हाला पटतंय का?
हा
अहो त्यांना मगाशी सांगितलंय जा घरी म्हणून.
अहो पटलं पाहिजे ना, तुमच्याच बहिणीची बदनामी करतोय.
काका जोपर्यंत मला नाना जा म्हणत नाही ना तोवर मी हालत नाहीत ना.
अरे काय झालंय माहितीये का, माझं चुकलंय.
नानाकडे मी बघते की नाना कसं जा म्हणत नाही.
काय सांगू का, ती मिटिंगचा जाळ केला असता तर चालला असतं. माझं मी माझ्या सोनाला आणाय गेलो असतो. हितनं ह्यो जे मॅटर वाढला. ए जा तू, चल चालायला लागतो.
जाता नका थांबू.
काय ना
अरे निघ. काय ना ना काय ना ना नको करू.
बस बस
गाना
बघितलं का?
बस नाना बस.
चल गाना चल, बाजीनाना चावी धरा चल.
अहो थांबा कॅमेरा भाऊजी, नाश्ता करून जा.
चल. का वहिनी? नाही वहिनी नाही,
अहो शिरा करते तुपातला.
काही करा, जिथं गणा तिथं आमिर. अहो जिथं गणाला सन्मान नाही तिथं आमिर का म्हणून थांबत? चल आमिर चल, ह्या असल्या तुच्छ मनुष्यांपासून मला लांब घेऊन चल मित्रा, मला लांब घेऊन चल.
अरे मी काय म्हणतोय का ऐक ना.
बास मित्रा बास, नको करूस मला आग्रह.
अरे गाना तुला नाही करत मी आग्रह, ऐक की तू हो पुढं. पाच मिनिटात तू पतला शिरा खाऊन आलो मी.
अरे अरे अरे, तुपासाठी उष्ट खातोस? अरे अरे, किती तुच्छ मनुष्य आहेस तू.
होय ना, मीच ना.
अरे
अरे तू किती तुच्छ आहे ते मला चांगलं कळलं की घरी येऊन काय काय बोलला माझ्याबद्दल.
असं बर बर बर.
हा
अरे तुपातला शिरा मिळाला म्हणून मित्र मित्र म्हणून माझ्या पाठीवर चित्र काढून गेलास.
होय का वहिनी, ह्याला द्याचाल का डब्यात शिरा? द्याचाल का?
अजिबात नाही, ह्यांना शिरा कोण देतंय?
हा देत नाहीत. अरे गाना शेवटी काय असतं माहितीये का,
तुम्हा सगळ्याला सांगतो, तुम्हाला लागल माझी गरज.
अजिबात लागत नाही. किती उशीर झालं सांगितलंय, जा तरी थांबला इथंच.
नाही लागत. अहो वहिनी त्याला लाज लागते. जा गाना जा, जा मित्रा जा, नको लय लोड घेऊ जा. शिरा खायचा आहे तुला मित्रा?
ह्यांना शिरा कोण देतंय तेव्हा?
काय मावशी काय चाललंय?
काय नाही, भाजी नीट करते.
गाणा कुठं गेला दिसाना?
गणा गेलाय बाहेर.
होय बरं, तेवढं माझं कडवाळचं पैसे तुझ्या जवळ ठेवले तेवढं घेऊन ये
हा, कुणी ठेवल्यात आणि कसलं पण कधी माझ्यापाशी पैसे ठेवल्यात?
गाणाने. लका म्हणजे तुला असं वाटतं का माझ्या गावात खबरीच नाही?
अरे खबरी असून असं त्याचं काय घेणं देणं आहे मला?
लका तुमच्या मायलेकाचं कसं काय बरं असं काय
पण कडवाळ कोणी घेतलंय?
गाणाने?
मग त्यालाच पैसे माग ना. हा,
लका तुम्ही मायलेकर दोघे सारख्याला वारकीत बरं का,
कसल्या सारख्याला बारक्या अरे माणसाचं काय बी.
म्हणजे तुमची म्हणजे वासनाच नाही पैसे द्यायचे असं म्हणा की.
अरे आमचे वासना ही आमची वासना लई चांगली आहे.
लका हे भाजी खायला तुम्हाला पैसे तीस रुपयाला पिंडी झाली आणि माझं लका पैसे द्यायला तुम्हाला पैसे. हा
अरे तीस रुपयाला पिंडी झाली, झाला माझा कर्मी सहा महिन्यात आणली त्यांनी भाजी, ती बी दहा रुपयावाली असेल, जुन झाली पार. आणि सहा महिने झाला वाटाणा हुलगाच खातोय आम्ही, तवा नाही बघायला आला.
म्हणजे लका दोन वर्ष झालं त्यानं मला दुधाचं पैसे दुधाचं पैसे म्हणून थांबवलं. मी आता येताना बघितलं तर फक्त दोन वासरं दुधाची, तर एक गाय दिसेना मला दारात.
अरे दिसना हायतच कुणाकडे दुधाच्या गाया, आम्ही कोराच्या पेतोया. हा
धन्य माऊली, मायलेकर दोघं सारख्याला वारके र, तुमची भावनाच नाही पैसे द्यायची असं म्हणा की सरळ.
नाही नाही, तू आमचं भाजीचं हे करतोय सामा, तिथं आंब्याच्या कोया दररोज पडत आहे तुझ्या दारात, आम्ही कधी इचरायलो का रे? केवढ्याचा आंबा खातून काय करतोय आणि तू भाजीच आमच्या म्हणतोय. हा
धन्य धन्य माऊली, तुमचं पायच धरलं पाहिजे आता.
पाय नको धरू, त्यालाच पैसे मागत्या गणेशला, त्याने कडवळाला आलता ना त्याला पैसे माग, मला कशाला पैसे माग?
तरी का मला अख्खं गाव सांगत होतं ह्यांना कडवाळ देऊ नको, मी विश्वास ठेवून दिलं तुम्हाला कडवाळ.
अरे दिले तर दिल किती, गणेश आल्यावर दिल की पैसे. हा धन्यवाद.
धन्य माऊली, आमचं चुकलं. हो हो आला कर तोंड चढवतोय.
नाही नाही, तू कुठे राहतो?
ये ये बस.
ते काय झालं उन्हामुळे थोडस मला लय माझी बेकार झाली. तू कशा इकडे आलाय? अरे मी ह्याच्या घरीच गेलतो काय मी आता तू नव्हता घरी, अं, तुझी आई म्हणली अं, कुठतरी बाहेर खेळा गेलाय म्हणून.
कशाचा खेळाय गेला आणि काय?
तू नक्की माझ्या घरीच गेलता का?
आ, तु- आ, तुझ्याच घरी ती अं, लालकी गाडी लावली तुझीच आहे का नाही ती?
हा.
हा मग तिथंच गेलो तुम्ही. मी सांगितलं त्यांना सगळं. हा तू जा आता.
अरे किती लबाड्या करशील तरी आम्हाला काय जगू बिगून देतो का नाही? ही गेला की ती येत आहे, ती गेला की ती येत आहे, पुन्हा पुन्हा तंबूचा वाळ केले हा. असा नाही तर जन्माला आला तरी चालला असत.
बाद झालं तुमच्या मायलेकाचे नाटक, आम्हाला पाठ झाल्या तर आमचं पैसे तेवढं देऊन टाक रे देवा.
अरे कशाची नाटक?
ए तुझं पैसे देतो, तू बी काय रे सतरा हजार, तुझं काय पन्नास लाख रुपये का माझ्याकडं?
म्हणजे लागा कडवळ देऊन आम्ही चूक केली म्हणायची. अरे सोडून दिलं पैसे तुला, चल.
कडवा देऊन आम्ही हा सोडून दिलं. गाना कोणाचा फुकटचा रुपया खात नाही, मरेपर्यंत तरी तुझं पैसे मी देऊन टाकणार, तवाच मरणार आहे मी.
बस बस बस, लय तुझं असले बोलले दबिल की नुसते मारून मारून नको झाले. आम्हाला काय माणसात तोंड दाखवाय जागा ठेवतो का नाही?
हा मग काय करा, उद्यापासून तोंडाला मुसकी लावा आणि गावातनं फिरा तोंड दाखवाय.
तुला अरे वाटतंय तू ते मला तू न मला वाटतंय नकोच आता, नकोच झाले. त्या काय करते, त्या आमिरला दत्तक घेते.
काय म्हणली?
हो त्याला दत्तक घेते.
आम्ही घेतली.
हा
हो हो, अरे अशी का तुझी नऊ कोटी रुपयाची इस्टेट आहे, मलाच खायला आहे का? आणि त्या आमिरला कुठं घालणार?
अरे नऊ कोट नसेल तुझ्या पुरते जतन करून ठेवले ना एकर दोन एकर तरी तेवढी. हा
बर बर काय कर माहितीये का, तू त्या आमिरला दत्तक घे, त्या आमिरचा पहिला मर्डर करतो आणि आयुष्यभर जन्मठेप भुगतो, म्हणजे ना बजेगा बास ना बजेगी बासरी. हा
काय तसलं असलं गुणवय? हा गुणच चांगला.
असलं गुण, त्याचा गुण किती शहाणे आहेत तुला माहितीये का? त्याचा गुण किती शहाणे आहे ती
अरे कमीत कमी लबाड तर बोलत नाही त्या लबाड.
एक नंबर झाला बाडे, जिथं जाईल तिकडे मुशासारखा आडवा येतोय मला.
आणि तू बरे की आम्हाला तोंड दाखवाय नुसतं हे.
काका तू सगळं जग माझ्या कोपलंय, सगळं जग कोपलंय माझ्या. अगं आता देवाची अशी तपस्या करतो आणि त्याला मोठं वरदान मागून घेतो.
अरे जेव्हा लबाड बोलतो ना त्याची तपशा होऊ दे ना, काय होऊ दे, ते खरंच बोलत नाही कधी.
होय ना?
हा
अरे सगळ्यात मोठी चूक माझी ही झाली की तुझ्या कुठे जन्म घेतला. अरे आई कशी असती, पोरानं किती जरी गुन्हे गेलं ना त्याला पदरात घेती, त्याला मायाचा हात फिरवती.
हम्म.
तो आज तक कधी मायाचा हात फिरवलाय का? तिकडे तिकडे बुंबलून सांगितलं आमचं गाबडं असंच करतंय, आमचं पोरगा तसंच करतंय, त्याच्यामुळं अख्खं गाव मला नाव ठेवायला लागलंय.
नाही नाही तुझा आता अरे आताच्या आता म्हटलं आमिरचा खून करून तुझं असलं पोटात घालून काय करू? आम्हाला बी तुझ्या नादाने जेल भोगावं लागलं.
हो लगेच नाही असलाच लगेच चाकू घेऊन फिरतोय नाही होय मी का बर?
हा म्हणजे असंच बोलतोय बाई मग. अरे तुला कशाची इरसल नाही, तू काय बी करणं पण नकोच. मला बी वाटतंय तू कसा म्हणतोय तुझ्या पोटी जन्म घेऊन पस्तावा, मला तुला जन्माला घालून पस्तावा झालाय.
हा माझं बी तुझ्या वाचनं काही नडत नाही, मला बी महाराष्ट्रातल्या हजारो आया समर्थ आहेत दत्तक घ्यायला, पण मी आपलं म्हणलं की नको का म्हातारपणाला म्हणलं ह्या आईची सेवा कोण करायचं, म्हणून मी त्यांच्या पुढे दत्तक गेलो नाही.
निघते आयांच्याकडे, निघ निघ चल.
हो जातो जातो. हा
त्या पोराला आजच्या आज बोलून घेते त्या आमिरला मी.
बर आजच्या दिवस जेवायला घालतीस का?
नाही मिळायचं जेवायला सुद्धा. जेवायला काय रे, दहा रुपयाची पिंडी आली निम्म गावात नुसती जुन भाजी कशी शिजायची ती, आणि चुलीवर स्वयंपाक करायचा.
बर ठीक आहे, तू तीच खा, ती मिळाली तीच बघा.
हा गॅस नाही दोन दोन महिने. चल जा निघ, बस झाला आता तुझं कौतुक. हा काय लोकाची पोरं आता सुधरल मग सुधरल, ही गुण उदाहरण ती कशाच उदाहरतय तेव्हा.